वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. दुधोंडी येथील छत्रपती शिवाजी विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. दुधोंडी येथील छत्रपती शिवाजी विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. यावेळी विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी भक्तिगीत, देशभक्तीपर गीत, चित्रपट गीते, कोळी नृत्य, लावणी, गोंधळ, आहाराचे महत्त्व सांगणारे गीत, comedy dance, South Indian dance, ghagra नृत्य अशा विविध नृत्य प्रकारांनी उपस्थित श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. गणेश वंदना, खंडोबाची कारभारीण, मेरा नाम मेरी है, फॅन्टॅस्टिक लावणी, मदन मंजिरी, राजा आलं, बहारा, नथ हाय माझ्या नाकात, युगत मांडली, मंगळागौर, झाशीची राणी theme, cocktail remix, Rajasthani cocktail, आपली यारी, विनोदी उखाणे, दिल ले गई कुडी, ऐतिहासिक वास्तूंचे जतन करणारी थीम अशा अनेक नृत्यांनी श्रोत्यांची दाद मिळवली. बहारदार आवाजात प्रणव जाधवने सूत्रसंचालन करून रसिक प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रम पाहण्यासाठी मोठ्या संख्येने पालक, बंधू भगिनी उपस्थित होते. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे संयोजन सिकंदर मोमीन, संजीवनी मोहिते व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी केलं. उत्कृष्ट कार्यक्रमाबद्दल संस्थेचे अध्यक्ष गणपतराव सुर्वे, उपाध्यक्ष धनंजय जाधव, सचिव मिलिंद जाधव, शंकरराव साळुंके, दत्तात्रय गावडे व मुख्याध्यापक अरविंद कांबळे यांनी सर्व कलाकारांचे कौतुक केलं.